आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.
माननीय Nadini Kale मॅडम यांना विनंती करते की त्यांनी आपली गझल सादर करावी.
मधला दोन शेर घेते. आयुष्य थोडेसेच दे, आयुष्य थोडेसेच दे, भलती उगा लांबण नको, काहीतरी दे ध्येय पण जगणे विनाकारण नको. देशील ते स्वीकारते नसले कधी सौख्यातले, देशील ते स्वीकारते नसले कधी सौख्यातले, आशा नाही आशा कधी नाहीच पण दुःखातले रांजण नको. स्त्रीत्वास माझ्या जाणते, स्त्रीत्वास माझ्या जाणते, स्वप्ने जराशी पाहते, साकारताना नेहमी स्वप्नास त्या कुंपण नको, स्वप्नास त्या कुंपण नको. गझल घेते. आयुष्याची वाट वाकडी तरी मला ती सरळ वाटते, आयुष्याची वाट वाकडी तरी मला ती सरळ वाटते, दाखवेल तो मार्ग सुखाचा इच्छा त्याची प्रबळ वाटते. विरोधात मी माझ्या जाता खूप वेदना मनास होती, विरोधात मी माझ्या जाता खूप वेदना मनास होती, मनासारखे कधी वागता जग हे म्हणते उथळ वाटते. म्हणे सशाला कळला नाही, म्हणे सशाला कळला नाही, आळस हा तर बिनकामाचा, त्यामुळेच तर आज जगाला धीमे कासव चपळ वाटते. धन्यवाद. वंशाचा तो दिवाच असतो ज्ञात असे हे सर्व जगाला, वंशाचा तो दिवाच असतो ज्ञात असे हे सर्व जगाला, कष्टाचा ती घास कमवता दिव्यासारखी उजळ वाटते. देव कधी ना कुडास दिसला दगडांमध्ये मूर्तीमध्ये, देव कधी ना कुडास दिसला दगडांमध्ये मूर्तीमध्ये, अंतर्यामी मायती त्यांच्या असेल श्रद्धा अढळ वाटते. विवाह होता मुलगी जाते सोडून तिच्या माहेराला, विवाह होता मुलगी जाते सोडून तिच्या माहेराला, सुखात तिजला बघता नंतर हास्य पित्याचे निखळ वाटते. आयुष्याची वाट वाकडी तरी मला ती सरळ वाटते, दाखवेल तो मार्ग सुखाचा इच्छा त्याची प्रबळ वाटते. धन्यवाद.
वा, जबरदस्त गझल.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.